नमस्कार पीके दादा, नमस्कार. बोला, kallu दादांच्याकडे आले मी. दाजींच्याकडे, सॉरी, दाजींना घेऊन मी kallu दादांच्याकडे आले. दाजी पण आहेत.
नमस्कार नमस्कार सर्वांना.
हे बघ, आल्या आल्या kallu दादाने मला खायला दिले भडंग, चहा, भडंग. या खायला सगळीजण.
एवढं
आत्ताच जस्ट आले. आल्या आल्या चहा भडंग दिले. आता जेवायचं. तू जेवलास का पिके दादा?
चल आता बस बरं का, एवढंच.
अरे पिके दादा, मी थोडीशी आजारी आहे ना, म्हणून नाही घेतली. या, नमस्कार, या या.
आलाय.
आता जस्ट. सॉरी, किती वाजता जेवतोस मग पिके दादा?
बाईकवर आलाय.
हो. वाईफ कुठे गेल्या तुमच्या?
हाय, जरा ते आज बकरा कापलं ना.
हा, मग तेच, हा हा, तेच.